सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीसपासून पुढच्या पोलीस भरतीसाठी एक ठराविक कॅटेगरीतील मुलांना तब्बल पाच पाच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्याची ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एक दोन महत्त्वाचे परिपत्रक आहेत आपल्याकडे, ते तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यात यावे की ह्या कॅटेगरीमधील मुलं असतील जी तयारी करत असतील यांनासुद्धा संधी मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्या पाठीमागं थोडासा हेतू आहे, तो हेतू पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्याचबरोबर हे जर अशा पद्धतीनं झालं तर शंभर टक्के दोन हजार चोवीसपासूनच्या पुढच्या भरती भरतीमध्ये एक एक लाख मुलांची कॉम्पिटिशन हे प्लस ॲड होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो, ह्याच्या आधी मी पूर्ण विश्लेषण केलेलं होतं की जर आचारसंहितेच्या अगोदर जर पोलीस भरती पडली नाही तर तब्बल बारावी पास होणारी जवळजवळ लाखो विद्यार्थी असतील, त्याची एंट्री याच्यामध्ये होणार. त्याचबरोबर जे काय आता ही पाच पाच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट दिल्यामुळं ह्याच्यामुळे काय होणार, आणि परत एक लाख मुलं जरा कमी आणि परत इन होणार, म्हणजे पंधरा लाख कॉम्पिटिशन असणार तिथं कमीत कमी. हे दोन विषय मिळून सतरा लाख कॉम्पिटिशन होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. त्याचंच पूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण की ह्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं काय नुकसान होणार वगैरे वगैरे त्या सगळ्या गोष्टी आपण तुमच्यापर्यंत आता शेअर करणार आहोत. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी वेळेत आणि मोफत मिळेल, याची नोंद घ्यायची आहे. सो पहिला आपण जे काही आलेले आहेत रूल्स रेग्युलेशन ते पहिला आपण रीड करून दाखवणार आहोत आणि तदनंतर तुम्हाला पूर्ण विश्लेषण देणार आहोत. तर बघूयात, पहिला महाराष्ट्र शासन राजपत्राद्वारे असाधारण भाग चार ब मध्ये दिलेला आहे की असाधारण क्रमांक तीनशे त्र्याहत्तर नंबरचा आहे, प्राधिकृत प्रकाशन आहे. महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र अधिनियमान्वये तयार केलेले हे आहे. भाग एक, एक अ आणि एक ल यामध्ये प्रसिद्ध केलेल्या नियम व आदेश या व्यतिरिक्त नियम व आदेश. गृह विभागाचा शासन निर्णय बघूया. मंत्रालय मादांकामा हुतात्मा राजगुरू चौक मुंबई, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा हा विषय आहे. अधिसूचना आहे. अधिसूचनाची तारीख त्यांनी दिलेली आहे चार ऑक्टोबर, म्हणजेच या महिन्याची त्या चार तारखेला ही अधिसूचना जारी झालेली आहे. आणि हा नियम आता इथून पुढे दोन हजार चोवीसपासून आणि चोवीसपासूनच्या पुढच्या प्रत्येक भरतीमध्ये या मुलांना या उंचीमध्ये सूट मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पहिला बघूया अधिसूचना काय आहे, तदनंतर आपण दुसरा अजून एक वाचायचा आहे परिपत्रक आणि then मग आपण पूर्ण विश्लेषणकडे जाणार आहोत.
महाराष्ट्र पोलीस अधिनियम बघूयात, त्यांनी क्रमांक दिलेला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचा बावन्न याच्या कलम पाचच्या खंड ब मध्ये प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि त्या बाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा यात आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करत आहे. म्हणजे दोन हजार अकराचा जो काही शासन निर्णय आहेत, जे सेवा प्रवेश नियम आहेत, त्याच्यामध्ये अजून सुधार करण्यासाठी पुढील नियम करत आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दोन महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, त्यासुद्धा सूचना आपण आता रीड करणार आहोत. पहिली आहे, या नियमास महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बरोबर आहे. समजा एखादी दोन हजार पंचवीसला सुधारणा झाली तर ती कोच कशी होते, दोन हजार अकराच्या सेवा प्रवेश नियमानुसार दोन हजार पंचवीस असे म्हणावे म्हणून ते पुढे होते. म्हणजे जसं नियम चेंजेस होत जातील, कोणत्या इयरला ते चेंजेस झाले तो त्या इयरला नाव दिलं जाते, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो एक तुम्हाला कळालं की हा शासन निर्णय दोन हजार अकरानुसार दोन हजार चोवीस असे म्हणावे असे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचा दुसरा सूचना आहे, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकराच्या नियम तीनमध्ये पोट नियम दोनमधील खंड अ मध्ये उपखंड ब मधील परिच्छेद एक मध्ये पुढील परंतु जादा दखल करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बघूयात, परंतु अनुसूचित जमातीतील उमेदवारासाठी आवश्यक असलेली उंची पाच सेंटीमीटर शिथिल करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाचा विषय होता. ठीक आहे. अनुसूचित जमातीमध्ये जे काही मुलं असतील त्या अनुसूचित जमातीमधील त्या उमेदवारांना जवळजवळ पाच सेंटीमीटर जी काही उंची आहे ती तब्बल पाच सेंटीमीटर, एक सेंटीमीटरचा विषय खूप वेगळा असतो, लक्षात ठेवा. ज्या मुलांना ह्याच्या आधी खूप घासलेला आहे त्या मुलांना विचारायचं की सर माझी एकच सेंटीमीटर हाईट कमी झाली म्हणून मला डिस्क्वालिफाईड केले सर, त्या मुलांना ह्या उंचीचं दुःख माहीत असते. हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं मुलांना विचारा की सर, किंवा प्रत्येक मुलग्याला विचारा की हाईटमध्ये ज्या मुलग्याला बाहेर काढले त्यांनाच हे फक्त दुःख माहीत असतं. पण आता आनंदाची गोष्ट अशा पद्धतीनं आहे, अनुसूचित जमातीतील जे उमेदवार आहेत फक्त आणि फक्त अनुसूचित जमातीतील, बाकी कोणत्याही विद्यार्थ्यांना उंचीमध्ये सवलत दिलेली नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर ही जे उंचीचा विषय आहे ते बघा, खंड दोन दोन खंड ड नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात यावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. बघूयात, अनुसूचित जमातीसाठी विशेष तरतुदीमध्ये सांगितलेलं आहे ई मध्ये जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता कर करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेली उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच जो बारावी पास आहे अशी मुला अशी मुले अशी मुली एस सीमधील अनुसूचित जमातीमधील जी मुलं मुली आहेत त्यांना जवळजवळ उंचीमध्ये पाच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे परिपत्रक होतं खूप महत्त्वाचं, ते तुमच्यापर्यंत मी शेअर केलेलं आहे. अजूनसुद्धा एक परिपत्रक आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत मला वाचून दाखवायचं आहे आणि कुठल्या कुठल्या मुलांना कुठली कुठली सूट देण्यात आलेली आहे हे तुम्हाला आता मी सांगणार आहे, याची नोंद. तर आपण पूर्ण जे काही महाराष्ट्र शासनाची अधिसूचना आहे त्या अधिसूचना तुम्हाला रीड करून दाखवलेली आहे. म्हणजेच जी मुलं एस टी कॅटेगरीमध्ये आहे, जे मुली मुली एस टी कॅटेगरीमध्ये आहे, त्या एस टी कॅटेगरीमधील मुलांना पाच सेंटीमीटर हाईटमध्ये दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीपासून ते पुढं होणाऱ्या प्रत्येक पोलीस भरतीसाठी तब्बल पाच सेंटीमीटर हाईटमध्ये म्हणजेच उंचीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. काही मुला मुलींची तक्रार होती वारंवार, सर आम्ही हाईटच बसत नाही, आमची हाईटच बसत नाही, आम्ही आमचं स्वप्न आहे पोलीस भरती करण्याचं, आम्हाला सुद्धा वर्दीवर जावं वाटतं, पण आमची हाईट हा मुद्दा नैसर्गिक असल्यामुळं आम्हाला संधी भेटत नाही असं त्यांना वाटत होतं. त्यामुळं एस टी कॅटेगरीमधील मुलांना हाईटमध्ये तब्बल मुलामुलींना तब्बल पाच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अधिसूचनामध्ये जे काही खंड दोनमध्ये ड नंतर ई हा ॲड करायला सांगितलेला आहे आणि ईमध्ये ही सूट दोन हजार चोवीसच्या म्हणजे दोन हजार अकराच्या सेवा प्रवेश नियमानुसार दोन हजार चोवीसमध्ये ई हा जे कलम आहे, ई हा पॉईंट जो आहे तो ॲड करण्यात यावा म्हणून त्यांनी सांगितलेला आहे या अधिसूचनेद्वारे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एस टी कॅटेगरीमधील जी मुलं मुली आहेत त्यांना एक आनंदाची बातमी आहे की जवळजवळ तुम्हाला पाच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात आलेली आहे. आता हा एक विषय झाला, हा नॉर्मल पाच सेंटीमीटर सूट झाल्या, पण अजून एक नियम आहे जो स्पोर्ट्सवाल्यांना आहे, तुम्हाला माहीत आहे, छातीमध्ये किंवा उंचीमध्ये सुद्धा त्यांना सूट देण्यात येते, ती सुद्धा कदाचित या नियमानुसार या एस टी कॅटेगरी मुला मुला मुलींना सुद्धा त्याच्यापेक्षा सुद्धा कमीच, म्हणजे तुम्हाला माहीत आहे सांगितल्या पद्धतीनं की तुमची जी मूळ हाईट आहे त्याच्यापेक्षा पाच सेंटीमीटर जर कमी असली तर स्पोर्ट्सवाल्यांना परत आणि याच्यामध्ये बेनिफिट भेटणार फक्त एस टी कॅटेगरीमध्ये, फक्त एस टी कॅटेगरीमधील तुम्हाला सांगतोय, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता हे झालं जे काही एस टी कॅटेगरीमधील मुलांना आहे त्याचा विषय. अनेक आहे ते बघूयात आपण कशा पद्धतीनं. तर पोलीस भरतीत आदिवासी युवकांना उंचीमध्ये सूट, मगाशी एस टी कॅटेगरीमध्ये सूट, परत आता आदिवासी कॅटेगरीमधील जी मुलं आहेत त्यांना सुद्धा पोलीस भरतीसाठी सूट देण्यात आलेली आहे. ती कशा पद्धतीनं आता आपण पुढे पाहणार आहोत. तर आदिवासी उमेदवारांना पोलीस भरती प्रक्रियेत पाच सेंटीमीटर उंचीत सूट देण्यात देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे फुल अँड फायनली झालेले आहे. देशभरात आदिवासींना पोलीस भरतीत मिळणारी उंची सूट राज्यातही लागू करण्याची मागणी लोकप्रतिनिधींनी केली होती. आदिवासींची नैसर्गिक उंची कमी असल्याने त्यांना या सूटची गरज होती. म्हणजे आदिवासी विभागामध्ये जे काही त्यांचं खाणंपिणं असेल किंवा नैसर्गिक हा त्यांची जी उंची आहे ती कमी असते किंवा त्यांची जी वाढ असते ती कमी असते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही असल्यामुळं तिथल्या मुलामुलींची किंवा तिथल्या समाजातील लोकांची वारंवार आणि लोकप्रतिनिधी जे होते आदिवासी विभागातील त्यांनी वारंवार प्रशासनाला जागा करण्याला प्रयत्न करण्यात आला होता की आमच्या येथील मुलांना पोलीस भरतीसाठी सुद्धा व्हायची इच्छा असते, पण त्यांची हाईट कमी असल्यामुळे, मूळतः त्यांची हाईट कमी असल्यामुळे, नैसर्गिकतः त्यांची हाईट कमी असल्यामुळे त्यांना उंचीमध्ये सूट देण्यात यावी म्हणून त्यांनी वारंवार प्रयत्न केलेला होता. आदिवासी नैसर्गिक उंची कमी असल्याने त्यांना या सूटची गरज होती. विशेषतः पुरुषांसाठी उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर कमी करून एकशे साठ सेंटीमीटर केली आहे आणि महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर कमी करून एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर करण्यात आलेले आहे. म्हणजेच पुरुष आता कमीत कमी एकशे साठ सेंटीमीटर, म्हणजे मुलगा, पुरुष पण राहू दे मुलगाच म्हणा, एकशे साठ मीटर मीटर असेल, एकशे साठ मीटर आणि एकशे साठ मीटरपेक्षा जास्त, तर कोणीही मुलांच्या आदिवासी विभागातील मुलांचे इथून पुढे दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस नंतर जसे एस टीला फायदा मिळाला तसं आदिवासी विभागातील मुलांना सुद्धा फायदा मिळालेला आहे. या फायद्याचं त्यांनी सोनं करावं असं मला वाटतं. एकशे साठ एकशे पासष्टपासून एकशे साठ आणि मुलींचं एकशे पन्नासपासून एकशे पंचेचाळीसपर्यंत करण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ज्या मुलींची हाईट ही कमीत कमी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त आहे, अशा एकशे पंचेचाळीस नंतरच्या सेंटीमीटरच्या ज्या मुली मुली आहेत मुलं सॉरी मुली आहेत त्यांना या पोलीस भरतीपासून संधी मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पुढे बघूयात, या निर्णयामुळे आदिवासी समाजातील तरुणांना पोलीस दलात भरती होण्याची अधिक संधी मिळेल आणि त्याच्या रोजगारांच्या संधीत वाढ होईल. पेसा क्षेत्रात मानधन तत्वावर पात्र उमेदवारांची नेमणूक करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या निर्णयामुळे आदिवासी युवकांना न्याय मिळाला आहे, त्यांच्यासाठी सरकारी नोकरीचे दा दार खुले झाले आहे. यामुळे आदिवासी भागातील बेरोजगार युवकांना शासन दरबारी नोकरीची संधी मिळणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे की ज्याच्यामध्ये एस टी कॅटेगरीला सुद्धा पाच सेंटीमीटर सूट देण्यात आले आहे आणि त्याचबरोबर आदिवासी विभागातील मुला मुलींना सुद्धा पाच सेंटीमीटर सूट देण्यात आलेली आहे. या दोन कॅटेगरीमधील मुलांना तब्बल पाच पाच सेंटीमीटर सूट दिल्यामुळं आता याच्यावरती डिसॲडव्हान्टेज काय आहेत आणि ॲडव्हान्टेज काय आहेत. आता ज्या समाजातील ज्या वर्गातील मुलांना काय केलं आहे, उंचीमध्ये सवलत दिले, ती मुलं आता ह्याच्या प्रवाहात येणार. प्रवाहात आल्यामुळे काय होणार, त्यांनी सुद्धा तयारी करायला चालू होणार. विषय अशा पद्धतीने आहे, जरी उंचीने कमी असली तरी सुद्धा टॅलेंट असतो ह्या पोरांकडे. त्यामुळं तुम्ही बघितलं आहे, हाईट कमी आहे पण जास्त धावतोय, हाईट कमी आहे पण मुलगी जास्त धावते, लॉंग जंप टाकते, हाय जंप पण चांगले टाकते. त्याची बॉडीची फिजिकल फिटनेस कशा पद्धतीने असणार आहे त्या पद्धतीवरती ह्या गोष्टी सगळ्या डिपेंडिंग असणार आहेत. पण अशा पद्धतीनं आहे की मूळतः यांना हाईटमध्ये सूट दिल्यामुळे काय होणार आहे की जवळजवळ माझ्या अभ्यासानुसार एक लाख ते दीड लाख मुलं या नवीन पोलीस भरतीमध्ये ॲड होणार, एवढं लक्षात ठेवायचं. कमीत कमी दोन्ही घटकातील मिळून एक लाख मुलं तर शंभर टक्के ॲड होणार आहेत, कारण प्रत्येक घटकाला मुला मुलींना पाच पाच सेंटीमीटर म्हणजे चार मुल चार कॅटेगरीसाठी जवळजवळ पाच पाच सेंटीमीटर सूट देण्यात आलेली आहे, एवढे लक्षात ठेवायचं. म्हणजेच याच्यामुळे काय होणार, स्पर्धा शंभर टक्के वाढणार, शंभर टक्के वाढणार. एकशे अडतीस होती कॉम्पिटिशन दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये, पण दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी हीच कॉम्पिटिशन तब्बल एकशे पन्नास होती ती एकशे पंचावन्नच्या दरम्यान किंवा एकशे बावन्न त्रेपन्नच्या दरम्यान शंभर टक्के जाण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर काही विषय असा आहे की कोणतीही कास्ट कोणतीही कास्ट असू दे, कोणतीही कास्ट जरी असली तर त्यांना ओपनच्या जागा मारता येतात, तर हा नियम आहे, बरोबर आहे. मग आता मूळ प्रवाहात आल्यामुळं आदिवासी समाजातील असतील, एस टी कॅटेगरीमध्ये असतील तर असा विषय होणार, ह्या ज्या मुलांना मार्क जास्त पडले तर हे ओपनच्या जागा शंभर टक्के मारणार, यात शंकाच नाही. पण ओपनची मुलं खाली येणार आणि खाली आल्यामुळे ती वेटिंगला पडणार, पण त्यांना सिलेक्शनची चान्सेस कमी होणार, हे मात्र नक्कीच. हा रूलच आहे, त्यामुळे हा त्रिकालवादी सत्य आहे. मी काय दोघांमधलं कंपॅरिझन करत नाही, पण याचा ॲडव्हान्टेज पण सांगितलेला आहे, डिसॲडव्हान्टेज पण सांगितलेला आहे. ॲडव्हान्टेज कुणाला आहे, आदिवासी विभागातील जी मुलं आहेत त्यांना, आणि त्याचबरोबर एस टी कॅटेगरीतील जी मुलं आहेत त्यांना. डिसॲडव्हान्टेज कुणाला आहे की कोणत्याही कास्टमधील कोणत्याही समांतर आरक्षणामधील मुलांना ओपनच्या जागा मारता येतात, पण ओपनच्या जागेच्या मुलांना खाली येता येत नाही याची नोंद घ्यायची आहे. परिणामी जी ओपनची मुलं आहेत ती शंभर टक्के वेटिंगला पडतील किंवा अदर कॅटेगरी आणि अदर कास्टमधील मुलांनी ओपनच्या जागा मारल्यानंतर ओपनची मुलं डायरेक्टली बाहेर पडतील. हा एक डिसॲडव्हान्टेज आहे. या उंचीमध्ये हा जो चेंजेस केलेला आहे याच्यामुळे शंभर टक्के हा घटक होणार आहे. त्याच पद्धतीनं आदिवासी विभागातील जी मुलं आहेत ती मागासलेली असतात, म्हणजे ती बॅकवर्ड असतात, त्यांना प्रवाहात आणण्यासाठी हा आदिवासी विकास विभागाचा एक निर्णय आहे आणि त्यांनी वारंवार याचा पाठपुरावा केला होता आणि त्या पाठपुरावाला आता सरकारकडून यश देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं एस टी कॅटेगरीमधील सुद्धा मुलांना या उंचीचा फायदा शंभर टक्के व्हावा म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं हे चेंजेस करण्यात आलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आता मात्र एक मात्र नक्की आहे, कॉम्पिटिशन वाढणार आहे. कमीत कमी दीड ते दोन लाख मुलं प्रवाहात येणार आहेत, म्हणजे पंधरा लाख कॉम्पिटिशन असते तिथं सतरा लाख कॉम्पिटिशन होणार आहे. सतरा लाख कॉम्पिटिशन झाल्यामुळे काय होणार आहे, अजूनसुद्धा स्पर्धा वाढणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आपला चॅनल तुम्हाला वारंवार जागा करतोय की बाबा आपल्याला आपली जागा जर मिळवायची असेल तर शंभर टक्के एक एक सेकंड लावून तुमचा एक एक दिवस लावून तुम्हाला येणाऱ्या वर्दीमध्ये तुमचं नाव मात्र कोरावं लागेल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुमचे जे प्रश्न होते की सर उंचीबद्दल इन्फॉर्मेशन द्या किंवा कोणाकोणाला उंचीमध्ये वाढ झाली, कुठल्या कॅटेगरीमध्ये वाढ झाली, कुठल्या विभागामध्ये वाढ झाली, तर तुम्हाला पूर्ण विश्लेषण सांगितलं, विथ प्रूफ पण सांगितलं, सगळे परिपत्रक वाचून दाखवलेले आहेत आदिवासी आदिवासी विभा विकास विभागाचं. आणि त्याच पद्धतीने एस टी कॅटेगरीचं सुद्धा जे काय अधिसूचना आलेली आहे ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. सो या दोन्ही घटकांमध्ये ही उंचीचा वाढ झाल्यामुळं शंभर टक्के ह्या पोलीस भरतीमध्ये इथून पुढं कॉम्पिटिशन ही वाढणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो इन्फॉर्मेशन आवडली असेल तर एक विनंती करतोय की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने शेअर पण करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी वेळोवेळी शंभर टक्के पोस्ट करण्याचं काम आपला चॅनल करेल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथं जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा जॉईन करू शकताय. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना अलर्ट करण्यात आलेलं आहे की कशा कशा पद्धतीने हे चेंजेस झालेले आहेत आणि इथून पुढच्या प्रत्येक पोलीस भरतीसाठी हे नियम लागू होणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो कॉम्पिटिशन वाढणार आहे, तुम्हाला फक्त अलर्ट केलेलं आहे. आणि एस टी आणि आदिवासी विभागातील मुलांना या चेंजेसमुळं काय फायदा होणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो माहिती आवडली असेल तर लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी इथंच थांबतोय, तुम्हाला शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.